ठेवली राक्षसांच्या पारामध्ये अशोक वनात अशोक. तुमका पुढचा सांगूचा लागणार होय, ठीक आहे. इकडून तिकडे तिकडून इकडे उड्या मारत मारत तिथे पातला हनुमंत, तिथे पातला
हनुमंत.
आणि काय सांगतो बघा सीतेला, काय सांगतो, आई मला भूक लागली भारी दे खाया काहीतरी, होईल माझा नाही तरी घात, होईल माझा नाही तरी
घात.
सीतेच्या हातात टाकली रामाची मुद्रिका आणि तिला म्हणतो मी रामाचा
दूत.
रामाचं नाव ऐकल्याबरोबर चातकाला जशी पावसाच्या आगमनाचा आनंद होतो तसा सीतेला झाला. आणि त्या आनंदाच्या भरात काय म्हणते बघा, विजा कडकडती गगनात सीता बोलली हर्षात, विजा कडकडती गगनात सीता बोलली हर्षात,
विजा कडकडी गगनात सीता बोलली हर्षात, विजा कडकडी गगनात सीता बोलली हर्षात,
विजा कडकडती गगनात सीता बोलली हर्षात, विजा कडकडती गगनात सीता बोलली हर्षात,
विजा कडकडी गगनात सीता बोलली हर्षात, विजा कडकडी गगनात सीता बोलली हर्षात.
नाना जाती सुफलित तरू हे राक्षस असती पाऱ्याला, नाना जाती सुफलित तरू हे राक्षस असती पाऱ्याला, हात लाविता फाडून खातील, हात लावू नकोस झाडाला र माझ्या, हात लावू नकोस झाडाला, हात लावू नकोस झाडाला रे, हात लावू नकोस झाडाला, हात लावू
नको माझ्या झाडाला रे, हात लावू नको माझ्या झाडाला.
पहारेकरी तिथे होते ते सांगतात, अरे आमच्या झाडाला हात लावू कोणाला सांगतात? हनुमंताला. पण हनुमंत तो ऐकतोय. काय झालं बघा, शेपटीनं हलवली झाड, एका हाताने शेपटीनं झाड हलवायचं आणि दुसऱ्या हाताने खायचं, म्हणजे काय ताकद त्या हनुमंतात. हो, अशी रस्त्यावर शेपूट तोडली तो भीम हैराण झाला, उचलून उचले ना. असं नाही. शेपटीनं हलवली झाड पाडिली फळ लागला खायाला. अहो जावा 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 भरलं त्याचं पोट तवा लागला मुळासकट उपटाया रे,
मुळासकट उपटाया, मुळासकट उपटाया र, मुळासकट उपटाया, उरात कटोपू काया र, उरात कटोपू काया.
त्याबरोबर सगळे राक्षस आले धावून म्हणती, राक्षस आले धावून समजून हनुमंता माकड. आम्ही पाय कित्येकांशी मारिले ठार, कित्येकांशी मारिले ठार, कैकांची मोडिली हाड र, कैकांची मोडिले हाड.
कैकांची मोडली हाड र, कैकांची मोडली हाड, कैकांची मोडली हाड र, कैकांची मोडली हाड.
बचले ते पळाले सांगती रावण वर्तमान, आम्ही पाहिलं नाही वनात ऐसे माकड कधी बलवान र.
माकड कधी बलवान, माकड कधी बलवान र, माकड कधी बलवान, माकड कधी बलवान र, माकड कधी बलवान.
अरे काय सांगतात सगळे पारेकरी रावणाला जाऊन की असं माकड आजपर्यंत आम्ही कुठे बघितलं नाही. काय तो एका हाताने झाडं पिळवटतो, उपळून काढतो काय, आणि दुसऱ्या हाताने फळं खातो काय, असं म्हटल्याबरोबर ते रावण काय म्हणतो बघा, अरे काय भीता त्या, काय भीता त्या, असंख्य योद्धे धाडा, असंख्य योद्धे त्या माकडाला, त्याची गाढवा म्हणून आणि सरते शेवटी त्याचा
मुर्दा पाडा, मुर्दा पाडा, मुर्दा पाडा.
रावणाचा आदेश निघाल्याबरोबर मग काय करतात, सगळेजण सुटले. धाडिले बलवान योद्धे पकडण्या हनुमंत, धाडिले बलवान योद्धे पकडण्या
धाडिले बलवान योधे पकडण्या हनुमंत, धाडिले बलवान योधे पकडण्या हनुमंत.
धाडिले बलवान योद्धे पकडण्या हनुमंत, धाडिले बलवान योद्धे पकडण्या हनुमंत.
धाडिले बलवान योधे पकडण्या हनुमंत, धाडिले बलवान योधे पकडण्या हनुमंत.
धावूनी बजरंग घाली त्यावरी गरुड झेप,
धावूनी बजरंग घाली त्यावरी गरुड झेप, धावूनी बजरंग घाली त्यावरी गरुड झेप.
अर्ध मेले अर्धे मेले करुण त्यांना सोडिले,
अर्ध मेले अर्ध मेले करून त्यांना सोडिले, अर्ध अर्धे केले करुणी त्यांना सोडिले.
भुभुकारे नाद करुणी शूर योद्धे मारिले.
पुकारे नाद करुणी शूर योद्धे मारिले. पुकारे नाद करुणी शूर योद्धे मारिले.
मारुनी धनी धार केला, मारुनी धनी धार केला,
मारुनी धनी धार केला, मारुनी धनी धार केला.
मारुनी धनी धार केला रावण पुत्र.
धाडिले बलवान योद्धे पकडल्या हनुमंत. धाडिले बलवान योद्धे पकडल्या हनुमंत. धाडिले बलवान योद्धे पकडल्या हनुमंत.
रावणाचा एक पुत्र मेल्याबरोबर दुसरा पुत्र तो इंद्रजित, त्याला सांगितलं, काय सांगितलं बघा, रावणाने हुकूम सोडला, इंद्रजिता, अरे इंद्रजिता दानी आन माकडाशी पकडून जीवानीस मारू नको.
इंद्रजिता दानी आन माकडासी पकडून जीवानीस मारू नको. इंद्रजिता दानी आन माकडासी पकडून जीवानीस मारू नको.
इंद्रजिता जा, इंद्रजिता दानी आन माकडाशी पकडून जीवानीस मारू नको.
इंद्रजिता दानी आन माकडासी पकडून जीवानीस मारू नको. इंद्रजिता दानी आन माकडासी पकडून जीवानीस मारू नको.
हात पाय तोंड बांधून रथाची आन त्याची ढिला त्याची सोडू नको.
हात पाय तोंड बांधून रथाची आन त्याची ढिला त्याची सोडू नको. हात पाय तोंड बांधून रथाची आन त्याची ढिला त्याची सोडू नको.
इंद्रजिता जा,
इंद्रजिता दानी आन माकडासी पकडून जीवानीस मारू नको. इंद्रजिता दानी आन माकडासी पकडून जीवानीस मारू नको.
इंद्रजित असंख्य योद्धे घेऊन येतोय हे पाहिल्यानंतर मारुतीने ठरवलं की काय, इंद्रजित योद्धे घेऊन हे पाहतोय, सगळे येत आहे, आता आपल्याला मारणार असं समजून मारुतीने काय केलं बघा. दात खाई कर कर डोळे फिरवी कर कर, दात खाई कर कर डोळे फिरवी कर कर, रथातून इंद्रजित. दात खाई कर कर डोळे फिरवी कर कर, करी हनुमंत.
दात कर कर डोळे फिरवी कर कर, फुंकू करी हनुमंत. दात कर कर डोळे फिरवी कर कर, फुंकू करी हनुमंत.
दात खाई कर कर डोळे फिरवी कर कर, फुंकू करी हनुमंत. मारून ठोसा खाली पाडला रथातून इंद्रजित.
रथातून इंद्रजिता, रथातून इंद्रजिता.
मारून ठोसा खाली पाडला रथातून इंद्रजित.
रथातून इंद्रजिता, रथातून इंद्रजिता.
असंख्य योद्धे, असंख्य योद्धे मारून टाकले कैकाना चिरडून. तटा पाहुणी हनुमंताचा कैक गेले टरकून.
कैक गेले डरपून, कैक गेले डरपून.
भिडला इंद्रजिताच्या अंग ठोशावर मारी ठोसा. निचेष्ट करुणी इंद्रजिता दैत्यांचा उडविला फडशा.
दैत्यांचा उडविला फडशा, दैत्यांचा उडविला फडशा.
निचेष्ट करुणी इंद्रजिता दैत्यांचा उडविला फडशा.
दैत्यांचा उडविला फडशा, दैत्यांचा उडविला फडशा, दैत्यांचा उडविला फडशा.
इंद्रजित बेशुद्ध पडल्याबरोबर सगळे भयभीत झाले, पण राक्षसांच्या अंगी मायावी शक्ती असल्या कारणाने ते पुन्हा जिवंत व्हायचे आणि लढायला यायचे. मग काय झालं पुढे बघा. तसा इंद्रजित सावध झाला आणि काय म्हणतो, सावध झाला इंद्रजित माकडावरी सोडी अस्त्र, नाना विधितालवी माया कक्षेत येईना हनुमंत. शेवटी चालविले ब्रह्मास्त्र, होईल ब्रह्म्याचा अंत. विचार करुणी रणी पातला निचेष्ट अंजनी पुत्र.
अंजनी पुत्र,
विचार करुणी रणी पातला निचेष्ट अंजनी पुत्र.
अंजनी पुत्र,
अंजनीचा पुत्र हनुमान बेशुद्ध पडला. कारण काय होतं, पुढचं काम जर साध्य व्हायला पाहिजे तर आपण पडून घ्यायला पाहिजे. मारुतीने ते ओळखलं आणि बेशुद्ध पडण्याचं नाटक केलं. आता तो बेशुद्ध पडल्याबरोबर शंकराच्या मुखातून रामकथा श्रवण करीत असलेली पार्वती भ्याल्यासारखी झाली, घाबरली आणि म्हणते आता पुढे काय होणार. तेव्हा शंकर सांगतो, तू काय घाबरू नकोस, तो मुद्दाम बेशुद्ध पडलेला आहे, पुढचं रामाचं कार्य सिद्धीला जावं म्हणून तो बेशुद्ध पडलाय. बघा, राम ज्यासी तारील त्यासी, राम ज्यासी तारील त्यासी, जगात मारील कोण. राम कार्य सिद्धी जावे म्हणून पडला हनुमंत. राम कार्य सिद्धी जावे म्हणून पडला हनुमंत. राम कार्य सिद्धी जावे म्हणून पडला हनुमंत.
राम कार्य सिद्धी जावे म्हणून पडला हनुमंत. राम कार्य सिद्धी जावे म्हणून पडला हनुमंत. राम कार्य सिद्धी जावे म्हणून पडला हनुमंत.
भस्म भस्म करुणी लंका उडविल दैत्यांची दाना दान. भस्म भस्म उडवून भस्म करुणी लंका उडविल दैत्यांची दाना दान. राम कार्य सिद्धी जावे
म्हणून पडला हनुमान. राम कार्य सिद्धी जावे म्हणून पडला हनुमान. राम कार्य सिद्धी जावे म्हणून पडला हनुमान.
हनुमान खाली पडला हे पाहिल्याबरोबर सगळे राक्षस पुढे आले. कुणी हात धरला, कुणी पाय बांधला, कुणी डोकं धरलं, कुणी मान धरली, काय मिळेल ते धरायला सुरुवात केली, बांधायला सुरुवात केली आणि बांधला. करकचून बांधल्यावर आणि त्याला रावणाच्या सभेमध्ये आणून उभा केला. उभा केला तेव्हा मारुती असा हात ताट, पाय ताट, छाती ताट, डोकं ताट, सगळं ताट करून असा उभा राहिला आणि शेपटीचं वेताळ आसन म्हणून केलं. रावणाच्या आसनापेक्षा उंच आसन केलं आणि तो बसला. त्यावर रावण म्हणतो, तुला काही समजतं की नाही, मी लंकेचा रावण आहे आणि माझ्यापेक्षा उंच तू. तेव्हा रावण काय म्हणतो बघा, मी बलाढ्य रावण
हाजी,
मी बलाढ्य रावण, नाही माहीत तुझला, नाही माहीत तुझला, काय शिक्षा देऊ सांग मर्कटा मला.
हाजी, आजी. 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 आजी.
तेव्हा हनुमान म्हणतो, असं आहे, असं आहे तर मग रावणा ऐक, काळ आला जवळी तुझा होईल रे अंत, काळ आला जवळी तुझा होईल रे अंत.
काळ आला जवळी तुझा होईल रे अंत. काळ आला जवळी तुझा होईल रे अंत. काळ आला जवळी तुझा होईल रे अंत.
अरे रावणा, तुझा काळ जवळ आला, अंतकाळ जवळ आलाय, म्हणून तुला ही दुर्बुद्धी सुचली आहे. काय म्हणतो बघा, करी ब्रह्मांड रचना, करी ब्रह्मांड रचना, ब्रह्म विष्णू महेश, ब्रह्म गोल धरी शिरी, सामर्थ्य शेष, ज्याने सहज मोडिले, त्र्यंबकाचे धनुष्य, तुझ सारी काषडांचे, करी क्षणात नाश, खर दूषण वाली, करुणी पाठ, जे दुष्ट मातले त्यांची लाविली वाट,
आजी. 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 आजी.
दुष्ट मातले, जे दुष्ट मातले त्यांची लाविली वाट.
आजी. आजी.
जे दुष्ट आजपर्यंत मातले आहेत, त्यांची वाट मी लावली. आणि अशा या प्रभुरामाचा मी भक्त आहे. काय म्हणतो, त्या प्रभुरामाचा मी भक्त हनुमंत, त्या प्रभुरामाचा मी भक्त हनुमंत.
त्या प्रभू रामाचा मी भक्त हनुमंत. त्या प्रभू रामाचा मी भक्त हनुमंत.
काळ आला जवळी तुझा होईल रे अंत.
काळ आला जवळी तुझा होईल रे अंत. काळ आला जवळी तुझा होईल रे अंत.
अहंकार सोडून रावणा करी भजन रामाचे, गर्व सोडून, अरे गर्व सोडून सोड जानकी, ऐक तू हनुमंताचे.
ऐक तू हनुमंताचे, ऐक तू हनुमंताचे.
अहंकार सोडून रावणा करी भजन रामाचे, गर्व सोडून सोड जानकी, ऐक तू हनुमंताचे.
ऐक तू हनुमंताचे, ऐक तू हनुमंताचे.
राम नामा वाचून जगिया सुखे पावी हे जीवन, अलंकार नटली श्रीधर असेल वस्त्रहीन.
असेल वस्त्रहीन, असेल वस्त्रहीन.
उपदेश करी हनुमंत, उपदेश करी हनुमंत, विवेकी ज्याची वाणी, हसून दशकंठाने नेली उलट्या गडावर पाणी.
उलट्या गडावर पाणी, उलट्या गडावर पाणी,
हसून दशकंठाने नेली उलट्या गडावर पाणी.
उलट्या गडावर पाणी, उलट्या गडावर पाणी.
आणि रावण काय म्हणतो, तू मला उपदेश करतोस. हनुमंताला म्हणतो, तू मला उपदेश करतोस. गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला. गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला.
गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला. गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला.
गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला. गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला.
गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला. गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला.
मारीन तुझशी, अरे मारीन तुझशी ठार आता, मारीन तुझशी ठार आता.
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 होईल उलटी लंकानाथा, होईल उलटी लंकानाथा.
होईल उलटी लंकानाथा, होईल उलटी लंकानाथा.
भडकुनी रावण बोले, भडकुनी रावण बोले.
भडकुनी रावण बोले, भडकुनी रावण बोले.
माकडाची शेपूट भले, माकडाची शेपूट भले.
माकडाची शेपूट भले, माकडाची शेपूट भले.
बांधा चिंध्या पेटवून द्या, बांधा चिंध्या पेटवून द्या.
बांधा चिंध्या पेटवून द्या, बांधा चिंध्या पेटवून द्या.
बांधा चिंध्या पेटवून द्या, जाऊन सांगत त्याला. गुरु पंडित
विद्वान मर्कट आज मला लाभला. गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला. गुरु पंडित विद्वान मर्कट आज मला लाभला.
रावणाने हुकूम सोडला की चिंध्या बांधा, त्याच्या शेपटीला वरती रॉकेल वता आणि आग लावून द्या, पेटवून द्या. आता राजाचा हुकूम सुटल्याबरोबर मग काय सगळे अहो उद्या सगळ्या लंका नगरी जेवढी चिरगुटा गोदड बिडद काय होते ना, जुने कपडे सगळे ते आणून मारुतीच्या शेपटीला गुंडाळले. जेवढे गुंडाळायचे हा शेपूट लांब सोडायचा, शेपूट ते गुंडाळतायत, हा शेपूट लांब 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 सोडायचा. सगळ्यांनी शेपूट बांध झाला, राखेल होता. आता रावणाचा हुकूम निघाला बरोबर राखेल कोणीतरी आग लावून पेटवून दिलं. बघा, अहो उभ्या लंका नगरीत एक चिंदोटी उरली नाही. उभ्या लंका नगरीत एक चिंदोटी उरली नाही. तेल तुपन दया दुधात थेंबूट उरलं नाही.
शेपूट उरला नाही, शेपूट उरला नाही,
उभ्या लंका नगरीत एक चिंदोटी उरली नाही. तेल तुपन दया दुधात थेंबूट उरला नाही.
शेपूट उरला नाही, शेपूट उरला नाही.
माकड चेष्टा त्याने दाविली, शेपूट लागला वाढू. पाहुना अवचित नयल, पाहुना अवचित नवल तयाचे राक्षस लागले हसू.
राक्षस लागले हसू, राक्षस लागले हसू,
पाहुना अवचित नवल तयाचे राक्षस लागले हसू.
राक्षस लागले हसू, राक्षस लागले हसू.
श्रीरामा रघुनाथा जानकी जीवन रघुनंदना. श्रीरामा रघुनाथा जानकी जीवन रघुनंदना.
श्रीरामा रघुनाथा जानकी जीवन रघुनंदना. श्रीरामा रघुनाथा जानकी जीवन रघुनंदना.
तया भोवती गर्दी करुणी कुणी मारिती त्याची, कुणी बडवती ढोल न उरला पारा आनंदाची.
पारा आनंदाची, पारा आनंदाची,
तया भोवती गर्दी करुणी कुणी मारिती त्याची, कुणी बडवती ढोल न उरला पारा आनंदाची.
पारा आनंदाची, उरला पारा आनंदाची.
धिंड काढली हनुमंताची लंकेच्या नगरीत, धिंड काढली हनुमंताची लंकेच्या नगरीत. कुणी लाविले आग न दिले पेटवून शेपूट.
पेटवून शेपूट, पेटवून शेपूट,
कुणी लाविली आग, कुणी लाविली आग न दिसले पेटवून शेपूट.
पेटवून शेपूट, दिसला पेटवून शेपूट.
भले पेटले शेपूट तेव्हा काय करी हनुमंत, धारण करून सूक्ष्म देह पाषाणून झाला मुक्त. पाषाण
पाषाणून झाला मुक्त, पाषाणून झाला मुक्त,
धारण करून सूक्ष्म, धारण करून सूक्ष्म देह पाषाणून झाला मुक्त.
पाषाणून झाला मुक्त, पाशातून झाला मुक्त.
वारे वाहती अतिवेगे त्यावेळी लंकापुरी, शरीर वाढले हनुमंता आकाश टेकले शिरी.
आकाश टेकले शिरी, आकाश टेकले शिरी.
अहो आजित मर्कट तशात त्याला पाजल्यावरी भांग, राहील का कधी शांत जगी चतुरा मजसी सांग.
चतुरा मजसी सांग, चतुरा मजसी सांग.
जाळून लंका नगरी केली क्षणात अग्निमय, अभिमाने मातला तयाची कोण करील का गय.
कोण करील का गय, कोण करील का गय.
जाळून लंका नगरी केली क्षणात अग्निमय, अभिमाने मातला तयाची कोण करील का गय.
कोण करील का गय, कोण करील का गय, कोण करील का गय.
सुवर्ण प्रसादावरी जाऊनी जपतो राम नाम. सुवर्ण प्रसादावरी जाऊनी जपतो राम नाम. राम भक्त हनुमंताचे भजन गाई सुतार परशुराम.
सुतार परशुराम, गाई सुतार परशुराम.
सुवर्ण प्रसादावरी जाऊन जपतो राम नाम. राम भक्त हनुमंताचे भजन गाई परशुराम.
गाई परशुराम भजन, गाई परशुराम भजन, गाई परशुराम भजन, गाई परशुराम.
रघुपती राघवा रघुपती राघवा रघुपती राघवा रघुपती राघवा.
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 पुंडलिक वरदा.
विठ्ठल.